भंडारा जिल्ह्यातील सर्वात मोठे प्रकल्प असे गोसेखुर्द प्रकल्प, जे देशातील सर्वात मोठे प्रकल्प आहे, पाचव्या क्रमांकाचे प्रकल्प काल रात्रीपासून भंडारा जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस झाल्याने संपूर्ण जिल्ह्यामध्ये असलेला पाणलोट क्षेत्रातील पाणी या गोसेखुर्द प्रकल्पापर्यंत येऊन पोहोचला आहे. नदी नाल्यातील पाणी या प्रकल्पात आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर हे पाणी विसर्ग होत आहे. आता या गोसेखुर्द प्रकल्पाचे जवळपास 33 असे पूर्णचे पूर्ण दरवाजे खोलण्यात आले असून यामुळे परिसरातील असलेले गडचिरोली जिल्हा किंवा चंद्रपूर जिल्हा या तिन्ही जिल्ह्यांना या पाण्याचा फटका पडू शकतो. यामुळे पूरस्थिती निर्माण होऊ शकते. यावेळी आपण गोसेखुर्द प्रकल्पाच्या या क्षेत्रात उभे आहोत, ज्या ठिकाणी या तिन्ही 33ही दरवाजांना उघडण्यात आले असून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग केला जात आहे. शशिकांत भोयर, भंडारा. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.